आघाडी जमली तर आघाडी,नाही तर स्वबळावर, संभाजी ब्रिगेडच्या बैठकीतून संभाजी ब्रिगेडचा ठाम निर्धार. धुळे मनपाच्या आगामी निवडणुकीत संभाजी ब्रिगेड ही समविचारी पक्ष व संघटनांना सोबत घेऊन आघाडी स्थापन करून निवडणूक लढविणार. मात्र आघाडी न झाल्यास संभाजी ब्रिगेड स्वबळावर थेट जागा लढविणार, असा ठोस निर्णय या बैठकीतून घेण्यात आला. प्रदेश पक्ष नेतृत्व, धुळे जिल्हा नेतृत्वाच्या संयुक्त भूमिकेतून हा निर्णय घेण्यात आल्याने शहरातील राजकीय वातावरणात नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे, उधाण आले आहे. या संदर्भात प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे, प्रदेश महासचिव सौरभदादा केळेकर व संपर्क प्रमुख डॉक्टर योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटनेला स्पष्ट आदेश देण्यात आले असून संभाजी ब्रिगेड ही निवडणूक स्वतःच्या संघटनात्मक बळावर आत्मविश्वासाने लढविणार असल्याचे निश्चित करण्यात आले आहे. या बैठकीत एक महत्त्वपूर्ण व सर्वसामान्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला. धुळे शहरातील इच्छुक उमेदवारांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवडणूक लढवायची असल्यास एबी फॉर्मसाठी कोणतीही फी अथवा मूल्य आकारले जाणार नाही. त्यामुळे सामाजिक बांधिलकी असलेले नव्या दमाचे कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिकांना राजकारणात संधी मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी देवपूर येथील संभाजी ब्रिगेड संपर्क कार्यालयात संपन्न झाली. आगामी धुळे मनपाच्या निवडणूक जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत बडग यांच्या नेतृत्वाखाली लढविण्यात येईल, असेही बैठकीत ठरवण्यात आले. तर समविचारी काही पक्षांची आघाडी संदर्भात चर्चा झाल्याचे या बैठकीत सांगण्यात आले. तर आघाडी न झाल्यास संभाजी ब्रिगेड स्वबळावरती लढणार असल्याचे संभाजी ब्रिगेडच्या बैठकीतून सर्वानुमते ठरवण्यात आले. तर संभाजी ब्रिगेड सोबत सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांना एकत्र येऊन व्यापक आघाडी उभारण्याचा प्रयत्न असणार आहे. तसेच निवडणुकीचा अजेंडा हिंदू राजकारणाऐवजी शिवशाही, फुले, आंबेडकर या महामानवांच्या विचारांवर आधारित राहील. शहरातील रस्ते, नागरी सुविधा यावर जास्त भर देण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आले. तर संभाजी ब्रिगेडचे उमेदवार निवडून आल्यास शहराचा सर्वांगीण विकास, नागरिकांचे मूलभूत हक्क, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, अन्य नागरी सुविधा अखंडितपणे कार्य केले जाईल, असं आश्वासन जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत बडग यांनी दिले. बैठकीत जिल्हा सचिव महेश पाटील, दिनकर आबा पाटील, अमर फरताडे, मनोज रोईकर, नंदू अहिरराव, उदय पवार, भूषण बागुल, कैलास देसले यांच्यासह आदी पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर धुळे शहरातील मनपा राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे.
मी महेश पाटील, जिल्हा सचिव, संभाजी ब्रिगेड, धुळे जिल्हा. आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिकांसाठी संभाजी ब्रिगेडने देखील पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरावे, असे आदेश आम्हाला प्रदेश स्तरावरून संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माननीय मनोजदादाजी आखरे साहेब प्रदेश सचिव माननीय सौरभदादा खेडेकर साहेब, आमचे संपर्क प्रमुख डॉक्टर योगेशजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आलेले आहेत. आणि त्या आदेशानुसार संभाजी ब्रिगेडने धुळे महानगरपालिकेतील किमान 20 जागा लढवण्याची आम्ही कंबर कसून तयारी केलेली आहे. त्यासाठी आज दिनांक 20 रोजी प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक धुळे शहरात आम्ही आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सांगोपांग चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेनुसार ज्या समविचारी पक्षांशी आपली आतापर्यंत चर्चा सुरू आहे त्या समविचारी पक्षांसोबत आपण आघाडीत जाऊन निवडणूक लढवावी असा देखील विचार या ठिकाणी व्यक्त करण्यात आला बैठकीमध्ये. आणि जर आघाडीत निवडणूक लढवणं शक्य झालं नाही तर एकला चलो रे या माध्यमातून आपण निवडणूक लढवू शकतो असा देखील विचार या ठिकाणी बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंतजी भडक साहेब यांनी या ठिकाणी विशद केलेला आहे, मांडलेला आहे. आणि 20 जागा किमान लढवाव्यात अशा पद्धतीने जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे. या 20 जागांच्या व्यतिरिक्त इतर प्रभागांमध्ये ज्या ठिकाणी आमच्याकडे उमेदवार नसतील पण आमच्यासोबत येऊ इच्छिणारे जे कोणी उमेदवार असतील, जे संभाजी ब्रिगेडमध्ये आज सक्रिय नाही आहेत परंतु ज्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा आहे ते सुद्धा आमच्याशी संपर्क करू शकतात आणि त्यांनी आमच्याशी संपर्क केला तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या निशाणीखाली, बॅनरखाली त्यांना AB form हा देऊ शकतो आणि तो AB form हा विनामूल्य दिला जाईल. इतर पक्ष संघटनांसारखं त्यासाठी कुठलंही शुल्क आकारण्यात येणार नाही, ते देखील या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. किमान 20 जागा आम्ही लढवण्यासाठी इच्छुक तर आहोतच, पण इतर जर आम्हाला इच्छुक येऊन मिळाले तर आम्ही त्यांना सुद्धा सोबत घेऊन या ठिकाणी मोठ्या ताकदीवरती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित एक चांगली शक्ती या ठिकाणी आपण विचाराची शक्ती उभी करून चांगल्या विचारांचे लोक महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्यासाठी ही आमची तळमळ राहील आणि त्यासाठी इच्छुक लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा असं देखील आवाहन याच्या आजच्या बैठकीच्या निमित्ताने आम्ही आपल्या पुढे करीत आहोत.
जय जिजाऊ,
धन्यवाद.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी राजे की जय, राजे संभाजी की जय.